लाईव्ह सेशनमध्ये एका फुलाचा वापर करून, ते फूल आयुर्वेदातील म्हणजे माता भगिनींच्या आवडीचं फूल आहे. या फुलाचा वापर करून आपल्या शरीरात वाढलेली उष्णता, आपल्या शरीरात वाढलेलं पित्त कशा पद्धतीने कमी करायचं याविषयीचं मार्गदर्शन मी तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये करणार आहे. त्यामुळे पटापट लाईव्हला या. आवाज येत असेल तर सांगा आवाज येत आहे, आणि जे जे लोक लाईव्हला येतात त्यांनी लाईक करायचं, जेणेकरून लक्षात येतं की बाबा लोक आलेले आहेत. फेसबुकला लक्षात येतं की लोक दिसतात, तसं यूट्यूबला दिसून येत नाही. लाईक जसं करतं तसं कळतं की बाबा लोक येत आहेत. तर आपण आलेले आहात असं गृहीत धरून मी तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह सेशन चालू करतोय. लाईव्ह सेशन अत्यंत महत्त्वाचं. मी खूप काय कालावधी तुमचा घेणार नाही, कारण तुमचा कालावधी महत्त्वाचा आहे. तुम्ही वेळात वेळ काढून बघत आहात व्हिडिओ, त्यामुळं महत्त्वपूर्ण कालावधी तुमचा आहे याची मला जाणीव आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला मी काही महत्त्वाच्या टिप्स या ठिकाणी देत आहे. तर गुलाबाचं फूल, या गुलाबाच्या फुलाचा वापर करून आपण आपल्या बऱ्याचशा दैनंदिन समस्या या कमी करू शकतो. बाजारामध्ये गुलाब पाणी मिळतं. हे गुलाब पाणी डोळ्यात टाकण्यासाठी उपयोगाचं आहे का? तर हे गुलाब पाणी डोळ्यात टाकण्यासाठी काही उपयोगाचं नसतं बाजारातील. तर तुम्ही म्हणाल गुलाब पाणी कसं काय करायचं, म्हणजे गुलाब पाणी करण्याची पद्धत कशी, गुलाबाचं गुलकंद करण्याची पद्धत कशी, हे तुम्हाला मी सांगत आहे. त्यामुळं टिकून राहा, महत्त्वपूर्ण माहिती मी सांगत आहे. गुलाबाचं गुलकंद आणि गुलाबाचं पाणी हे अत्यंत उपयुक्त असतं. गुलाबाच्या पाकळ्या वापरायच्या, शक्यतो देशी गुलाबाच्या पाकळ्या ह्या वापरायची पद्धत आहे, वापरायचा प्रघात आहे देशी गुलाबाच्या पाकळ्या. आजकाल बघा म्हणजे खूप प्रकारची गुलाबाची फुलं दिसतात बाजारामध्ये, अक्षरशः लाल, पिवळी, निळी, हिरवी, म्हणजे कुठली कलर अजून सुटलाच नाही. तर तुम्ही देशी गुलाबाचे लालसर गुलाब असतात बघा, देशी बारके असतात, मोठी नसतात. तुम्हाला मी ज्यावेळेला देशी गुलाब दिसेल त्यावेळेला तुम्हाला प्रत्यक्ष लाईव्ह सेशन करून दाखवेल की बाबा हे देशी गुलाब आहे, हे देशी गुलाब. आजकाल चिनी गुलाब सुद्धा निघालेले आहेत. हे देशी गुलाबाचा वापर करून तुम्ही गुलाब पाणी कसं करायचं सांगतो. गुलाब पाणी कसं करण्याची पद्धत सोपी आहे. गुलाब पाणी करताना पाकळ्या घ्यायच्या, पाण्यात टाकायच्या चांगल्या, खदा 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 उकळवायच्या आणि ते पाणी गाळून घ्यायचं. गाळून घ्यायचं ते आपण तुमच्या दैनंदिन कामासाठी वापर करू शकता. डोळ्यात टाकण्यासाठी हे पाणी वापर करू शकता. बाजारातील गुलाबाचं पाणी आपल्यासमोर तयार केलं नसतं, त्यामुळं त्याची शाश्वती आपण देऊ शकत नाही. गुलकंद करण्याची सर्वात सोपी पद्धत सांगतो. आता बघा, थोडंसं असा म्हणजे होळी आली आणि थंडी पळाली, थंडी पळाली होळी आली असं एक म्हणण्याची पद्धत आहे किंवा एक म्हणच आहे की थंडी आली होळी पळाली किंवा होळी आली थंडी पळाली. तर ती थंडी कमी झाल्यानंतर गरमी चालू होते. मग गरमी कमी करण्यासाठी शरीरामध्ये कोठ्यामध्ये उष्णता येते. बऱ्याच लोकांना हातापायाची आग होते, हातापायाची जळजळ होते, आंबट ढेकरा येतात.
गरमी होते, बारीक बारीक फोडी येतात. मग अशा वेळेला गुलाबाचं गुलाबाचं गुलकंद तुम्हाला घरी कसं करता येईल? मग देशी गुलाबाचं गुलकंद घरी करायचं. देशी गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या, काचेची बरणी घ्यायची. साधारण साधारण तुम्ही आता बघा, ही अशी ही काचेची बरणी आहे असं गृहीत धरा. ही प्लॅस्टिकची बरणी आहे, काचेची बरणी आहे असं गृहीत धरायचं असं. तर काय करायचं, खडी साखर, पत्री खडी साखर असते, बारीक कुटायचं, याचा बारीक असा असं एक लेप या ठिकाणी बघा, एवढा असा लेप तुम्ही लेप म्हणजेपेक्षा आपण एक हे थर, एक थर आपण या एवढा द्यायचा. थर दिला की मग गुलाबाच्या पाकळ्या त्यावर टाकायच्या. मग तेवढाच थर, समजा एवढा तुम्ही साखरेचा पाक, साखरेची बारीक टाकलेला आहे एवढा पत्री खडी साखर, मोठी खडी साखर, तर एवढाच तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या, वर टाकायचा. परत तेवढाच तुम्ही पत्री खडी साखर टाकायची त्याच्यावरती, परत तेवढाच गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आणि टाकून द्यायचं आणि उन्हामध्ये ठेवायचं. उन्हात ठेवताना वरती काही झाकण काय लावायचं नाही, साधं एक फडकं गुंडून ठेवायचं. फडकं गुंडून ठेवलं, असं फडकं गुंडून ठेवलं की मग नंतर मग फडकं असं गुंडून ठेवायचं. फडकं गुंडून ठेवलं की नंतर ठेवायचं उन्हामध्ये. उन्हात ठेवल्यानंतर, उन्हात ज्यावेळेला ठेवतो त्यावेळेला मग ते गरमीनं काय होतं की तुम्ही कोकम सरबत तुम्ही केले का कोकमाचं आगळाचं? कोकमच्या आगळ जसं असतं, आवाज येत असेल तर सांगा आवाज येत आहे. कोकमाच्या आगळ कशा पद्धतीने करतो तशाच पद्धतीने हे तुम्ही मग थोडंसं हलवायचं. एक पाच ते सहा दिवसामध्ये एकदम एकत्र मिश्रण करून एक मस्त असं गुलकंद आलेलं आहे. तर कनेक्शनचा अडचण असल्यामुळं थोडंसं सॉरी त्याबद्दल. आपण परत बा बाजूला गेला परत या, तयार करा, त्याचा फायदा घ्या. अत्यंत उत्कृष्ट असं हे गुलकंद असतं. आता तुम्ही बरेच लोक मला म्हणतात की आमच्याकडे उपचार जर करायचे असेल तर माझी बऱ्याच ठिकाणी ओपीडी असते. आता ह्या अठरा तारखेला मी पुण्याला आहे, कर्वे रोड या ठिकाणी, व संध्याकाळी दापोली या ठिकाणी आहे. आता नंबर तुम्हाला सांगून ठेवतो, nine five nine five six one eight one double two हा माझा नंबर आहे. रात्री आठ ते नऊ या दरम्यान अपॉइंटमेंट मेसेज करू शकता वेगवेगळ्या आजारासाठी. आणि पंचवीस तारखेला मी दिनांक पंचवीस तारखेला मी ठाणे ठाणे मुलुंड व वाशी या ठिकाणी आहे. तर तुम्ही हे गुलकंद घरी घरी तयार करा, त्याचा वापर करून घ्या. गुलाबाची पानंसुद्धा उपयोगाची असतात. गुलाब गुलाब हे अतिउत्कृष्ट असतं, म्हणजे सौंदर्याचं प्रतीक. आता कालच बघा, म्हणजे गुलाबाची फुलं खूप बाजारात आलेली असतील. कालच एक काहीतरी काय डे होता, म्हणजे एक प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण गुलाब एकमेकांना देत असतो. तर ह्या गुलाबाचा वापर करून आपण आपल्या बऱ्याच समस्या, आरोग्यविषयक तक्रारी कमी करू शकतो. ज्यावेळेला दाह असतो, हातापायाची आग असते, काही बऱ्याच लोकांना पायाची खूप आग असते, तर अशा वेळेला गुलाब पानं, गुलाबाची फुलं पाकळ्या वाटायच्या, चांगल्याशा वाटायच्या, चांगल्या वाटायच्या आणि लेप लावायचा पायावर, तळपायाला लेप लावायचा, दाह आग कमी होतो.
जी काही गरमी असते, जी काही आग असते, जी काही जळजळ असते ती कमी होते. आणि गुलकंद तुम्हाला तयार करण्याची पद्धत सांगितलेली आहे. बरं, गुलकंद किती प्रमाणात खावं, कधी खावं हेही तुम्हाला सांगतो. शक्यतो गुलकंद म्हणजे थोडं गुलकंद थंड असतं, तर दुपारच्या वेळेला, दुपारच्या सत्राला एक बारा ते दोन अडीचच्या दरम्यान तुम्ही एक किंवा दोन चमचे गुलकंद चावून चावून खायचं, त्याचा फायदा तुम्हाला हा होणार आहे. एक किंवा दोन चमचे गुलकंद, तर त्याचा तुम्ही आहारामध्ये वापर करून घ्या. आता ह्या दिवसामध्ये बऱ्याच लोकांना त्वचेला बघा, आता ही जी काही त्वचा असते, तळपाय तळहात या ठिकाणी भेगा पडतात, अशा भेगा पडतात, त्या भेगेतनं रक्त पडतं, रक्त पडतं, आग होते आणि खूप वेदना असतात. विशेषतः माता भगिनींना हा जर आजार असेल तर त्यांनी आपलं पाय किंवा तळहात जास्त पाण्यामध्ये किंवा साबणयुक्त पाण्यामध्ये जास्त वापर करायचा नाही. साबणयुक्त पाण्यामध्ये वापर करताय तर तुम्हाला त्याच्यातून रक्त येऊ शकतं, त्रास होऊ शकतो. तर तुम्ही साबणयुक्त पाण्यामध्ये याचा वापर करू नका, त्याचा तुम्हाला त्रास हा शंभर टक्के होणार असतो. मग याच्यावरती उपाय काय आहे का? होय, याच्यावरती उपाय आहे. याच्यावरती तुम्ही एक तीन औषधं तुम्ही बाजारात विकत आणायची. गुलाबाचं पाणी सुद्धा तुम्ही टाकू शकता. गुलाबाचं घरी तयार केलेलं पाणी टाकलं तरी आग कमी होऊन जाईल, रक्त यायचं कमी होऊन जाईल. तुम्ही या ठिकाणी तीन औषध मी तुम्हाला या ठिकाणी सुचवत आहे. एक शतधौत घृत नावाचं औषध बाजारामध्ये मिळतं. शतधौत म्हणजे शत म्हणजे शंभर, धौत म्हणजे धुतलेलं, शंभर वेळा धुतलेलं तूप. हे शतधौत घृत घ्या, साधारण एक चमच्याभर घ्यायचं. त्याच्यामध्ये कोकम तेल मिळतं बाजारामध्ये, कोकमाचं तेल, कोकम तेल असं बारीक हे करायचं, एकदम असं घट्ट असतं, त्याला मोठीयाल म्हणतात कोकणामध्ये. कोकणामधील जे काही लोक बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल, मुठीयाल म्हणतात, तर ते कोकणातील लोकांना माहिती आहे. बारीक असं की आपण खोबरं कसं किसतो तशा पद्धतीने किसून जर तुम्ही बारीक करायचं, मिक्स करायचं याच्यामध्ये कोकमाचं तेल आणि शतधौत घृत, आणि थोडंसं त्याच्यामध्ये गेरूची पावडर टाकली. गेरू, गेरू म्हणजे काव, आपण बघा लावतो असं बऱ्याच ठिकाणी, म्हणजे पूर्वीच्या काळी झोपड्यांना काव लावायची पद्धत होती किंवा किल्ले केल्यानंतर काव लावायची पद्धत होती, ते काव लावायचं एकत्र मिक्स करून सुवर्ण गेरू, थोडंसं दुधात उकळवून तयार केलेलं तर तुपात लावून त्याला सुवर्ण गेरू म्हणतात. एकत्र मिक्स करून तुम्ही लावताय, त्या ठिकाणी भेगा पडलात, तळहात आहे, तळ पाहायला, तर त्याच्यावरती अतिउत्कृष्ट असा हा उपाय आहे. तर ही सांगितलेली माहिती तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचून जावा. आणि मी शक्यतो दररोज लाईव्ह सेशन याचा विचार आहे, वेळ सांगू शकत नाही, म्हणजे कधी येईल सांगू शकत नाही. माझ्या माझ्या पद्धतीने जसा वेळ मिळेल तसा मी तुम्हाला लाईव्ह सेशन करत जाईल आणि हा जो काही सिलसिला आहे हा सिलसिला सतत चालू राहील याची शाश्वती मी देतो. वेळात वेळ काढून माहिती सांगत आहे, त्यामुळे लाईव्ह सेशन तुम्हाला ज्या ज्या वेळेला येईल नोटिफिकेशन त्यावेळेला लाईव्ह सेशन अवश्य म्हणजे तुम्ही पाहत जा. मी काय जास्त पार्लर लावत नाही. आता बाकीचे तुम्ही बघितले काही लोक लाईव्ह सेशन करतात, म्हणजे अर्ध्या तासात लाईव्ह सेशन देतील आणि तुम्हाला एखादा उपाय सांगतील, तसं मी करत नाही.
मी जास्तीत जास्त उपाय सांगणारा माणूस आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त उपाय करा, त्याचा फायदा घ्या, फायदा घ्या, त्याचा फायदा शंभर टक्के तुम्हाला होऊन जाईल. आणि लाईव्ह सेशन तुमच्या मित्रपरिवार, आप्तेष्ट यांच्यापर्यंत अवश्य शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्याचा फायदा हा अवश्य व्हायला हवा. त्यांच्या समस्या या नक्कीच सुटायला हव्यात. रामकृष्ण पांडुरंग.